तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत kala ghoda art फेस्टिवलमध्ये. तर मी खूप एक्सायटेड आहे, तर जराही वेळ न दवडता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो, आतमध्ये आले आल्या माझ्या समोर नजरेस पडला तो हा एक स्टीलचा घोडा, हा स्टील पासून बनवलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही इकडे आल्यावर तुम्ही बघू शकता की फोर्ट परिसर तसाही खूप गजबजलेला असतो, पण काला घोडा निमित्ताने आज इकडे प्रचंड अशी गर्दी उसळलेली आहे. आणि ह्या फेस्टिवलच्या निमित्ताने तुम्ही हा व्ह्यू बघू शकता, हे एक नंबर वाटतोय. तर मित्रांनो, तुम्ही इकडे बघू शकता की बरेच कॉलेज स्टुडंट इकडे आपली उपस्थिती दाखवत आहेत. Mumbai तले असेल किंवा Mumbai तल्या बाहेरून लोक येतात. मित्रांनो, तुम्ही इकडे आल्यावर तुम्ही बरेच घोड्याचे स्टॅच्यू बघाल, पण हा स्टॅच्यू माझ्या सगळ्यात आवडीचा, एक नंबर वाटतो, जरा बघा. तर मित्रांनो, kala ghoda art फेस्टिवलमध्ये हा आहे art घोडा, म्हणजेच टाकावापासून टिकाऊ बनवलेला एक घोडा, सगळे टाकलेल्या वस्तूंपासून बनवलेला घोडा आहे. मित्रांनो, मगातपासून उन्हात फिरून फिरून थोडा दमलो होतो, म्हणून बोललो इकडे येऊन काहीतरी चहा वगैरे पिल, पण इकडचे चहाचे रेट ऐकून माझा चहाच तोंडातला चहाच पळाला. इकडचे रेट बघा मित्रांनो, इकडचा रेट बघा, कॅपेचिनो 300, बाकी हॉट चॉकलेट 350, रेग्युलर मोचा 300, खिशात 100 रुपये आणि इकडे रेट झाले 300 रुपये. तर मित्रांनो, हा होता काळा घोड्यातील मुख्य प्रवेशद्वाराच्या इकडला व्ह्यू. हा समोर काळा घोडा आणि इकडनं मुख्य गेट पासून आपण इकडे तुम्ही बघू शकता की इकडे धाग्यांपासून बनवलेल्या घोड्याची प्रतिकृती होती. काय घोडे सगळे घोडेच बनवले जातात आणि वेगवेगळ्या संस्कृती आणतात इकडे. तर मित्रांनो, हा आहे अश्मयुगीन काळातला टेलिफोन, म्हणजे मला वाटतं दुसऱ्या तिसऱ्या शतकातला हा टेलिफोन असेल. एक मूवी आहे बॉलिवूड फंटूश, त्यामध्ये तुम्ही बघू शकता या टेलिफोनची पूर्ण हिस्ट्री. कोणी बघितलं असेल फंटूश मूवी तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की बघा इकडून बोलणार तिकडनं आवाज येणार. आहा, क्या बात आहे. आणि इकडे बनवलेला आहे पाण्यामध्ये चालणारा हा काचेचा घोडा आणि वरती काय पेटे ठेवलेले आहेत, पण भारी सी वगैरे पाणी मस्त केलंय रे, एक नंबर.
मित्रांनो, तुम्हाला एक काला घोड्याबद्दल एक कमालीची गोष्ट सांगतो. काला घोडा आर्ट फेस्टिवलला Mumbai तले लोक तर येतातच, पण Mumbai तल्या बाहेरील असे लोक आहेत जे ह्या फेस्टिवलला येतात आणि इकडे उपस्थिती दाखवतात. इकडल्या प्रत्येक राज्यातली ते संस्कृती दाखवण्याचा प्रयत्न करतात. तेही आता आपण त्या स्टॉलला भेट देणार आहोत. तर मित्रांनो, जसं मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इकडे बघा तुम्ही ओडिसाचं काय culture वाईज त्यांनी काय आणलेलं आहे. तर इकडे प्रत्येक राज्याचं culture वाईज ते म्हणजे शॉल्स असेल, तिकडले स्टॅच्यू असतील किंवा काय मूर्तीज वगैरे बनवले असेल, महाराष्ट्राचं आहे. पुढे इकडे बघा बिहारचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही इकडे बघू शकता की इकडे यांनी एक Mumbai उभी केली आहे. इकडे टॅक्सीज आहेत, बिल्डिंग्स आहेत, टॅक्सी आहे, ऑटो आहे. तर भारी art. आता ट्रॅफिकचे नियम, हा ट्रॅफिकचे नियम सुद्धा आहेत बघा. यू टर्न बंद, नो पार्किंग, छोट्या छोट्या टॅक्सीज, ऑटो, इमारती, बसेस. तर मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण गोवा पाहिला होता. तर इकडे मला गोव्याचा फील येतोय. म्हणजे जसा दिवस आता मावळतोय तसा तसा एक गोव्याला असा फील होता, तर तसा फील येतोय. आणि इकडे प्रत्येक डिझाईनचे घोडे बनवलेत, म्हणजे काचेचे असतील, कपड्यांपासून बनवलेले असेल, टाकून दिलेल्या सामानपासून असेल, असे विविध आयडियांनुसार इकडे घोडे बनवलेले आहेत. तर मित्रांनो, हा होता काला घोड्याचा video. म्हणजे हा कसा वाटतो तुम्हाला video, मला नक्कीच कमेंट्सद्वारे कळवा. आणि video आवडला तर नक्कीच मित्रांनो जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचं प्रेम असंच माझ्यापर्यंत पोहोचतंय, ते अजून पोहोचवा. आणि आपण आता उभे आहोत काला घोडा इकडे आणि तुम्ही बघू शकता इकडची गर्दी. अर्थात तर इकडे मित्रांनो फूट मसाज सुद्धा दिलं जातं आणि फूट मसाज तुम्हाला तर माहिती आहे की विनामूल्य तर नसणारच, तर त्याचे चार्जेस सुद्धा आहेत. तिकडे अर्धा तासाचे मला वाटतं 500 रुपये आहेत, तर थोडं महाग आहे पण आहेत. आता काय हा केक मस्त बनवला रे आईशपथ. चेरी तरी खरी आहे काय? याला चेरी पण नकलीच आहे.
तर बघू शकता तुम्ही हा मित्रांनो गाडीचा केक, केकची गाडी पाहिजे ते नाव देऊ शकता तुम्ही. तर चला मग मित्रांनो, आता निरोप घेऊया काळा घोडा आर्ट फेस्टिवल मधनं. तुम्हाला हे कलर असे कसे वाटले नक्कीच मला कळवा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तर चला मग, जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठीक है, घोड़ा।